लाडकी बहीण योजना खूप मोठं अपडेट तुमच्या समोर आलंय. 17 तारखेला तुम्हाला 3000 रुपये भेटणार आहेत. त्याच्यासाठी बघा, एक गव्हर्नमेंटने SMS तुम्हाला पाठवला आहे तुमच्या मोबाईलवर. त्याचबरोबर मागे तुम्हाला 1 रुपये पण एकदा पाठवला होता. त्या जर दोन्ही गोष्टी तुमच्या मोबाईलवर आल्या नसतील तर तुम्हाला एक गोष्ट करायचं आहे, तुमचं फॉर्मचं स्टेटस चेक करायचं आहे की बाबा मला फॉर्म SMS का नाही आला, मला 1 रुपये का नाही आला, मी फॉर्म भरला होता तर नेमकं काय प्रॉब्लेम झालाय. तर त्या गोष्टी तुम्हाला जर व्यवस्थित पाहायच्या असतील, समजून घ्यायच्या असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. आणि महत्त्वाची गोष्ट, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण तुम्हाला खूप महत्त्वाचे अपडेट्स मी या चॅनलवर यूट्यूबवर देत आहे. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. बघा, सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला मोबाईलवर जायचं आहे. बघा, नारी शक्ती ॲप बंद पडलेला आहे, काही टेक्निकल इश्यूमुळे त्या प्रॉब्लेम आल्यामुळे ते ॲप त्यांनी बंद केलंय. पण वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकतात की बाबा स्टेटस नेमकं काय आहे. तर या ठिकाणी स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला मोबाईलवर सर्च करायचंय ladkibahin.maharashtra.government.in. मोबाईलवर सर्च केलं तरी चांगलंच आहे किंवा लॅपटॉपवर कॉम्प्युटरवर जाऊन सर्च केलं तर अजून पण चांगलं आहे. लक्षात घ्या, ही वेबसाईट टाकल्यानंतर तुम्हाला अशा स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी फोटो येईल. बघा, हा फोटो आल्यानंतर वेबसाईटवर तुम्हाला काय करायचंय, या ठिकाणी मुखपृष्ठ, योजनेची माहिती, कागदपत्रे आणि अर्जदार लॉग इन. जर तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचंय अर्जदार लॉग इन वर. अर्जदार लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा पुढचा तुम्हाला पेज असं भेटेल, लॉग इनचं पेज तुम्हाला समोर दिसेल. त्याच्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, नंतर पासवर्ड टाकायचा आहे आणि तुमच्यासमोर जो कॅप्चा येईल तोच कॅप्चा त्या ठिकाणी टाकायचा आहे. कुठला पण कॅप्चा बघून टाकायचा नाही, चुकीचा टाकायचा नाही. तो कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतील. जसं की तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल होम, या ठिकाणी बघा होम दिसतंय, ऍप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिसतंय, स्कीम दिसते, ऍप्लिकेशन मेड अर्लियर दिसतंय, तुम्हाला प्रोफाईल दिसते, स्कीम इन्फॉर्मेशन दिसते, लेआउट दिसते. हे इंग्लिशमध्ये अशा स्वरूपात तुम्हाला दिसते. त्याच्यामध्ये तुम्ही मराठीमध्ये सिलेक्ट केलं असेल तर मराठीमध्ये पण ते दिसतं, टेन्शन घेऊ नका. इंग्लिशमध्ये हे मी तुम्हाला दाखवत आहे पण मराठीमध्ये तुम्हाला पण दिसेल. जसं की मराठीत कसं दिसेल, होम दिसेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज दिसेल, योजना दिसेल, यापूर्वी केलेले अर्ज कोणते कोणते ते दिसेल, प्रोफाईल दिसेल, योजनेची माहिती दिसेल आणि लॉग आउट दिसेल. तर याच्यामधलं तुम्हाला कशावर क्लिक करायचं आहे ते तुम्हाला मी आता सांगतो. बघा, यामध्ये जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे ते म्हणजे योजनेची माहिती तुम्ही बघितलेली आहे ऑलरेडी. त्याच्यानंतर तुम्हाला यापूर्वी केलेले अर्ज या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यापूर्वी केलेले अर्ज या बटनवर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय दिसेल, वेगवेगळे तुम्ही जे फॉर्म भरलेले आहेत बघा, कुणाकुणाचे फॉर्म रिजेक्ट झाले होते म्हणून परत भरलेत, कुणी कुणी अपडेट केले म्हणून फॉर्म भरलेत, जेवढे तुम्ही जेवढे फॉर्म भरलेले आहेत त्या सगळ्यांची हिस्ट्री, त्या सगळ्यांचा इतिहास तुम्हाला या पेजवर दिसणार आहे. बघा या ताईंनी जसं की उदाहरणार्थ ह्या ताईंनी एक दोन वेळेस फॉर्म भरले होते, काही वेळेस काय झाले त्यांच्याकडून चूक झाली असेल, त्यांनी परत एकदा फॉर्म भरलाय. तर अशा स्वरूपाचं तुम्हाला काय दिसतील, तुमच्यानुसार तुमचे सगळे फॉर्म जेवढे भरले आहेत ते सगळे फॉर्म तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आता तुम्ही म्हणत असतील की सर आता आम्हाला हे फॉर्म दिसतंय, मग या फॉर्ममध्ये काय काय दिसतंय, नाव, तुम्हाला तुमचं नाव चेक करायचं आहे, ऍप्लिकेशन नंबर तुम्हाला चेक करायचा आहे, नंतर तुम्हाला या ठिकाणी फोटो तुमचा बरोबर आहे का नाही ते चेक करायचं आहे, ऍप्लिकेशन स्टेटस बघा या ठिकाणी हे खूप महत्वाचं आहे, ऍप्लिकेशन स्टेटस, तुमचं ऍप्लिकेशन स्टेटस काय आहे हे तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे. बघा चार प्रकारचे ऍप्लिकेशन स्टेटस आहेत, व्हिडिओ व्यवस्थित बघा, अशी माहिती तुम्हाला कुठंच भेटणार नाही, कोणत्याच पेजवर अशा स्वरूपाची माहिती भेटणार नाही. सगळ्या गोष्टी तुम्हाला एकदम तुमच्या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये समजून सांगत आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. प्रोफाईलचं स्टेटस काय आहे, परत परत मला बरेच जण विचारत आहेत प्रश्न की सर आमचं स्टेटस असं दिसतंय, आम्हाला पैसे येतील का नाही, तर त्यांचे स्टेटसचे प्रकार सांगतो. चार प्रकारचे स्टेटस आहेत, लक्षात ठेवा. सगळ्यात पहिलं स्टेटस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल ते म्हणजे पेंडिंग स्वरूपाचं. काय पेंडिंग? पेंडिंग म्हणजे काय, अजून पण काम झालेलं नाही, म्हणजे हे पेंडिंग आहे. आताच तुम्ही फॉर्म भरलाय, अजून ते गव्हर्नमेंट पर्यंत पोहोचलेलं आहे पण त्याच्यावर काम झालेलं नाही, म्हणजे तुमच्याकडून ते गेलंय, पुढे गेलंय, पण अजून ते पेंडिंग आहे. अशा लोकांना टेन्शन घेण्याची गरज नाही. भरपूर सारे फॉर्म आल्यामुळे गव्हर्नमेंटचे माणसं त्याच्यावर काम करत आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर काम सुरू आहे, ते पेंडिंग स्वरूपातलं आहे. समजलं सगळ्यांना? एवढी बघा सोप्या स्वरूपात तुम्हाला माहिती कोणत्याच चॅनलवर भेटणार नाही, त्याच्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. एवढी सुंदर स्वरूपाची माहिती, लाडक्या बहिणीची एवढी सुंदर माहिती तुम्हाला कोणत्याच पेजवर भेटणार नाही. बघा दुसरं स्टेटस तुम्हाला दिसणार आहे ते म्हणजे रिव्ह्यू. काय दिसणार आहे? रिव्ह्यू स्वरूपाचं स्टेटस असणार आहे. दुसरं स्टेटस काय आहे? रिव्ह्यू. रिव्ह्यू याचा अर्थ काय की बाबा सरकारची माणसं ते गोष्ट तुमची सगळी गोष्टी चेक करत आहेत, तुमचं प्रोफाईल रिव्ह्यू मध्ये आहे, त्याच्यावर काम सुरू आहे.
पेंडिंग म्हणजे काय, आपल्याकडून गेलंय पुढे पण ते अजून त्यांच्याकडे कामासाठी त्यांनी घेतलेलं नाहीये, पेंडिंग स्वरूपातलं आहे. दुसरं आहे ते म्हणजे रिव्ह्यू, म्हणजे त्यांचं काम सुरू आहे, तुमच्या फॉर्मवर त्याच्यावर सगळे डॉक्युमेंट चेक करण्यावर त्यांचं काम सुरू आहे, रिव्ह्यू स्वरूपात आहे. दोन स्टेटस समजले, पहिलं पेंडिंग होतं, दुसरं रिव्ह्यू होतं. तिसरं आहे ते म्हणजे कोणतं, अप्रूव्ह. कोणते अप्रूव्ड स्वरूपाचं स्टेटस. सगळ्यात महत्वाचं आणि सगळ्यात आनंदी स्टेटस जे असणार आहे ते हे स्वरूपाचं स्टेटस आहे, अप्रूव्ड झालेलं स्टेटस. म्हणजे तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, सगळ्या गोष्टी तुमच्या बरोबर आहेत आणि तुम्हाला 17 तारखेला किंवा पुढच्या महिन्यामध्ये त्यावेळेस तुमचे पैसे तुम्हाला भेटणार आहेत. Approved status. आतापर्यंत समजलं? हे स्टेटस सगळ्यांना आलं असेल तर SMS पण येईल, 1 रुपये पण तुमच्या अकाउंटवर येईल. आता बघा पुढचा अजून एक स्टेटस आहे चौथ्या नंबरचं, ते म्हणजे रिजेक्टेड. रिजेक्टेड सगळ्यात भयानक स्टेटस आहे, भयानक. जर तुमच्या लाडक्या बहिणीचं स्टेटस जर हे रिजेक्टेड असेल तर आत्ताच व्यवस्थित ऍक्शन घ्या. सगळ्यात महत्वाचं स्टेटस आहे हे. पहिले तीन जरी स्टेटस पेंडिंग असेल, रिव्ह्यू असेल, अप्रूव्ह असेल तरी काही टेन्शन घ्यायचं गरज नाही, ते ऑटोमॅटिक होणार आहे. पण जर तुमचं स्टेटस रिजेक्टेड असेल तर आत्ता जागं व्हा. रिजेक्ट झालं याचा अर्थ असं समजू नका की मला पैसे भेटणार नाहीत. रिजेक्टचा अर्थ असा आहे की तुम्ही फॉर्म भरताना चुका केल्यात, फॉर्म भरताना तुम्ही चुका केल्यात, त्या चुका तुम्हाला दुरुस्ती करायच्या आहेत. आता त्या चुका नेमक्या काय झाल्या होत्या ते तुम्हाला SMS नुसार कळणार आहे किंवा प्रोफाईलमध्ये तुम्ही हिस्ट्रीमध्ये जाऊन पण तुम्ही चेक करू शकता. तर सगळ्यात लक्षात ठेवा, जर तुमचं स्टेटस लाडक्या बहिणींनो, महिलांनो, सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं जर रिजेक्टेड स्टेटस असेल तर तुम्ही परत जाऊन फॉर्म भरायचा आहे, परत सगळ्या डॉक्युमेंट्स व्यवस्थित लावायचे आहेत. आणि यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा, बँक अकाउंट जे तुमच्या आधार कार्डला लिंक आहे, जो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक आहे, बँकला लिंक आहे, तोच मोबाईल नंबर, तेच आधार कार्ड आणि तोच बँकचा नंबर खातं तुम्हाला द्यायचं आहे. या गोष्टी तर तुम्ही व्यवस्थित केल्या तर तुम्हाला 100% पैसे भेटणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय की प्रत्येक लाडक्या बहिणीला मी माझ्या पैसे पाठवणार आहे, 100% पैसे तुमच्या अकाउंटला भेटणार आहेत. आणि जरी काही अडचणी आल्या तरी मला तुम्ही बिंदास स्वरूपात काय करू शकतात, खाली कमेंट्स करू शकतात. मी तुम्हाला त्याचे उत्तर प्रत्येकाला देणार आहे. जर व्हिडिओमध्ये तुम्हाला काही अजून अडचणी असतील कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचे आहेत, तुम्हाला काही समजलं नसेल तरी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि व्हिडिओ अशा स्वरूपात तुम्हाला आवडत असतील, बघा खूप छान स्वरूपाची माहिती देत आहे, एवढी छान स्वरूपाची माहिती तुम्हाला कोणत्याच इतर पेजवर भेटणार नाही, एवढ्या सोप्या भाषेत तुम्हाला कुठेच भेटणार नाही. त्याच्यामुळे चॅनलवर नवीन असाल सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना फॉरवर्ड करायचं आहे, शेअर करायचं आहे. आज आपण इथेच थांबूया. अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.